नमस्कार, Dipali Blouse cutting स्टिचिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही पहा दहा इंचाच्या बाहीवर म्हणजे कोपरापर्यंतच्या बाहीवर एवढी सुंदर ब्लाऊजची डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे की बनवल्यानंतर एवढी सुंदर होणार आहे की मी बोलते आहे याच्यापेक्षा पण सुंदर होणार आहे. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की बाही कशी होणार आहे. हे पहा, जी आपण नॉट बनवतो ना पट्टीची, अशा भरपूर नॉट बनवून घ्यायच्या, अगदी पाच सहा तरी, कारण दोन्ही बाह्यांना भरपूर छोट्या छोट्या नॉट लागणार आहेत. आणि त्याचे दोन, पावणे दोन, दीड किंवा दोन, अगदी छोटी डिझाईन पाहिजे असेल तर दीड आणि मोठी डिझाईन पाहिजे असेल तुम्हाला तर दोन इंचाच्या नॉट बनवून घ्यायच्या. मी दोन दोन इंचाच्या नॉट बनवून घेतलेले आहेत पहा. आणि पेपर घ्यायचा वहीचा किंवा नॉर्मल पेपर जो असतो आपण वाचतो तो घ्यायचा, नाहीतर वहीचं पेज असतं ना ते घ्यायचं, त्याच्यावर दोन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि उंची आहे ती दहा इंच घ्यायची, कारण बाहीची लांबी ही दहा इंच आहे, म्हणजे दोन आणि दहा असं मेजरमेंट काढून दोन तुकडे काढून घ्यायचे दोन बाह्यांच्यासाठी. आणि हे बघा असं त्रिकोण शेपमध्ये जे तुकडे बनवून घेतलेले आहेत ते पेपरवरती अगदी व्यवस्थित एकावरती एक, म्हणजे प्रत्येक वेळेस त्रिकोण तयार झाला पाहिजे. गुणुले चिन्ह, गुणाकाराचं जे आपलं चिन्ह असतं मॅथ्समध्ये म्हणजे गणितामध्ये, तसं गुणाकाराच्या चिन्हासारखं हे तुकडे एक एकाला एक एकाला एक लावून घ्यायचे पहा. आणि संपूर्ण पट्टीवरती असे तुकडे लावून घ्यायचे. पाहू शकता मी कसे लावत आहे. आणि हे तुकडे लावून घेतल्यानंतर काय करायचं, एका बाजूची टीप पूर्ण झाली पहा. आता आता काय करायचं, दुसऱ्या बाजूला पण टीप फक्त मारून घ्यायची, तुकडे लावायचे नाहीत, कारण ऑलरेडी पलीकडच्या बाजूने गुणाकाराच्या साह्याने जे तुकडे लावलेले होते त्या अलीकडच्या साईडनं व्यवस्थित असे जॉईन होऊन गेले. आता असे तुकडे लावून घेतल्यानंतर काय करायचं पहा, अगदी व्यवस्थित टीप मारायची हळूवार अशी. खूप सोपी डिझाईन आहे, अवघड यामध्ये काहीच नाही. आणि एक पट्टी असते ती वरच्या बाजूला शोल्डर जॉईन करण्यासाठी, म्हणजे ब्लाऊजचं शोल्डर जॉईन करण्यासाठी लागते, म्हणून आहे ना वरच्या साईडला ही तिरकस लावून घ्यायची. आतून धाग्यातून बाहेर काढले पहा, म्हणजे गोलपट्टी तयार करून घ्यायची, चपटी घ्यायची नाही. आणि चपटी पण घेऊ शकता तुम्हाला जर तशी आवडत असेल तर, परंतु मी गोलाकार पटकन तयार होते म्हणून गोलाकारच बनवून घेतली आणि चपटी पण पटकन तयार होते, तसं काही नाही. अशा पद्धतीने मी ही डिझाईन बनवून घेतली. आता काय करायचं, अस्तर आणि बाही दोन्ही एकावरती एक टाकून घ्यायचं पहा, आणि त्याच्या खालच्या बाजूने टीप मारून घ्यायची. अगोदर उलट बाजूने टाकायचं असतं पहा, आणि उलट बाजूने संपूर्ण टिपा मारून घ्यायच्या. आणि आता मधून कट करायचं आणि याला सरळ करून घ्यायचं नॉचेस देऊन. हे पहा, सरळ करून घ्यायचं, कट नाही, सरळ करून घ्यायचं पहा. सरळ करून घेतल्यानंतर कडेने त्याला टिपा मारायच्या, म्हणजे स्लीव्ज तयार करायची, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची हातशिलाई वगैरे येत नाही, तर दुमडपट्टीनेच बाही तयार होते पहा. असं एका समोरचे एक दोन्ही कोपरे तयार करून घ्यायचे. कोपरा करताना अगदी व्यवस्थित करायचा. खूप सिंपल आणि खूप सोपी डिझाईन आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्कीच दाबा. आता यानंतर पहा, बाहीचा जो मध्य आहे त्यामध्ये ही डिझाईन मांडायची आणि जी आपण पट्टी बसवलेली ती शोल्डरच्या वरच्या बाजूला घ्यायची पहा, आणि दोन्ही ब्लाऊजच्या बाह्यांना टिपा मारून घ्यायच्या. टिप्पा मारताना व्यवस्थित काढायच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत एकदापर्यंत आणि पुन्हा रिटर्न टिप मारायची पहा, म्हणजे यातला कोणताही तुकडा निसटणार नाही पट्टीचा. दुसरी पण स्लीव अशीच यावरती अटॅच करून घ्यायची. ही पहा किती सुंदर डिझाईन तयार झाली. आता याचा पेपर जो असतो तो क-, सगळा काढून टाकायचा. आता पहा डिझाईन तयार झाली. आतल्या साईडला एवढा तेवढा राहिला तरी काहीच अडचण नाही, परंतु शक्यतो जेवढा होईल एवढा सगळा जो दिसतो आहे तेवढा तरी पेपर काढायचा आणि एक्स्ट्रा तुकडे जे असतात नॉटचे ते पण कट करून काढायचे, जास्त पण नाही कट करायचे. आता यानंतर याला काय करायचं, मोती बसवून घ्यायचे पहा. मोती म्हणजे मणी, सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आणि तो पण डबल फो डबलचा घ्यायचा, सिंगलचा घ्यायचा नाही, डबलचा मो-, धागा ओवून घ्यायचा. आणि हे पहा एक मोती बसून दुसरा मोती बसून असे मोती बसून ही मी डिझाईन तयार करून दाखवली. सबस्क्राईब करा.